नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. सर्वोच्च न्यायालयाचा विधानसभा अध्यक्षांना सर्वात मोठा धक्का. आमदार अपात्रता प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाची विधानसभा अध्यक्षांना नोटीस. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान जवळपास 2 आठवड्यापूर्वी शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अंतिम निकाल जाहीर केला. यामध्ये त्यांनी दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र ठरवलं. तसंच शिंदे गटाचा व्हीप भरत गोगावले यांनाच वैध ठरवत त्यांच्या विरोधातील याचिका फेटाळून लावल्या. मात्र यानंतर ठाकरे गटानं थेट सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागत आक्रमक पवित्रा घेतला होता. दरम्यान ठाकरे गटानं दाखल केलेल्या याच याचिकेवरती आता सर्वोच्च न्यायालयाने आपली भूमिका जाहीर केली असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या नावाने न्यायालयाने नोटीस बजावली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून विधानसभा अध्यक्षांसाठी हा धक्का मानला जात आहे. दरम्यान या नोटिशीवरती उत्तर देण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने नार्वेकर यांना 2 आठवड्याचा कालावधी दिला आहे. दरम्यान न्यायालयामध्ये ठाकरे गटाच्या बाजूने ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल यांनी जोरदार युक्तिवाद केला. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती जे.बी. पारदीवाला व न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठासमोर ही याचिका सुनावण्यात आली. यावेळी कपिल सिब्बल यांनी न्यायालयासमोर याचिकेचा उल्लेख केल्यानंतर न्यायालयाने खटला हा थेट सर्वोच्च न्यायालयात न चालवण्याऐवजी उच्च न्यायालयात चालवला जायला हवा का अशी विचारणा केली. मात्र यावर कपिल सिब्बल यांनी खटला हा सर्वोच्च न्यायालयातच चालवण्याची विनंती केली. पुढे या प्रकरणाचा निकाल देत असताना विधानसभा अध्यक्षांनी सर्वोच्च न्यायालयाच्या निकालाचा अवमान केला आहे, त्यामुळे या याचिकेवरती इथे सुनावणी व्हावी अशी भूमिका कपिल सिब्बल यांनी मांडली. या प्रकरणाचा निकाल देताना विधानसभा अध्यक्षांनी सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केला आहे, त्यामुळे या याचिकेवर सुनावणी इथेच व्हावी अशी भूमिका कपिल सिब्बल यांनी मांडली. त्यानंतर अखेर न्यायालयाने विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या नावे नोटीस बजावली असून त्यावरती येत्या 2 आठवड्यामध्ये उत्तर देण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर अडचणीत येणार असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.